Praise the Lord. देवाची स्तुती असो. तर काल आपण याकोब आणि एसाव यांच्याबद्दल पाहिलं होतं. तिथून याकोब हा हरान येथे निघून जातो आणि आता त्याच्या पुढील कथा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. याकोबने बेर्शेबा सोडले व हरानला गेला. प्रवास करताना सूर्य मावळला म्हणून त्याने एके जागी रात्री मुक्काम केला. तेथे रात्री झोपताना त्याला एक धोंडा दिसला. तो उशास घेऊन ती रात्र तो तेथेच झोपला. तेव्हा त्याला एक स्वप्न पडले. स्वप्नात एक उंच शिडी आहे, तिचे एक टोक जमिनीवर व दुसरे टोक स्वर्गापर्यंत पोहोचलेले आहे असे त्याला दिसले. याकोबाने पाहिले की देवदूत शिडीवर चढत व उतरत आहेत. शिडीवरती परमेश्वर उभा असल्याचे त्याला दिसले. परमेश्वर त्याला म्हणाला, तुझे आजोबा अब्राहम व तुझे वडील इसहाक यांचा मी देव आहे व ज्या भूमीवर तू झोपला आहेस ती भूमी म्हणजे तो देश मी तुला व तुझ्या वंशजांना देईन. मी सतत तुझ्याबरोबर आणि तू ज्या ज्या ठिकाणी जाशील त्या प्रत्येक ठिकाणी मी तुझे रक्षण करीन आणि तुला या देशात परत आणीन. मी हे वचन पूर्ण करीपर्यंत तुला अंतर देणार नाही. मग याकोब झोपेतून जागा झाला व म्हणाला, खरोखर या ठिकाणी परमेश्वर आहे हे मला समजून आले आहे, परंतु झोपून उठेपर्यंत ते मला कळले नाही. याकोबाला भीती वाटली. तो म्हणाला, हे फार महान ठिकाण आहे. हे देवाचे निवासस्थान, त्याचे घर व स्वर्गाचे दार आहे. मग याकोब पहाटे लवकर उठला. त्याने उशास घेतलेला धोंडा एका टोकावर उभा करून जमिनीत रोवला. मग त्याने त्यावर तेल ओतले. अशा प्रकारे त्याने त्या धोंड्याचे देवाचे स्मारक केले आणि त्याने त्या ठिकाणाचे नाव बेथेल असे ठेवले. मग याकोबाने शपथ वाहून नवस केला. तो म्हणाला, जर देव माझ्याबरोबर राहील आणि जेथे जेथे मी जाईन तेथे तो माझे रक्षण करील आणि जर तो मला खावयास अन्न व ल्यावयास वस्त्र पुरवील आणि जर मी शांतीने माझ्या बापाच्या घरी परत येईन, जर देव या सर्व गोष्टी करील तर तो माझा परमेश्वर होईल. मी हा धोंडा या ठिकाणी स्मारकस्तंभ म्हणून उभा करून ठेवतो. त्यावरून परमेश्वराकरिता हे पवित्र ठिकाण आहे असे दिसेल आणि देवाने मला दिलेल्या सर्वाचा दशांश म्हणजे देवाला मी 10वा भाग अर्पण करीन. एवढे बोलून तो आपला प्रवास सुरू ठेवतो. तर याकोबाच्या स्वप्नामध्ये जी आपण शिडी पाहिली होती तिचे एक टोक जमिनीवर होते व दुसरे स्वर्गाच्या दरवाजात होते. ही शिडी म्हणजे प्रभू येशू आणि मनुष्य यामधील होती. ज्या सृष्टीची रचना प्रभूने केली त्यामध्ये मनुष्य हा त्याला महत्त्वाचा आहे आणि प्रभू मनुष्याबरोबर सहभागिता करू इच्छितो. त्याने आपला एक पुत्र दिला आणि मनुष्य आणि परमेश्वर यामध्ये जे पाप होते त्याला तो दूर करू पाहतो. इथे तुम्ही पाहता की याकोब परमेश्वराला शोधण्यासाठी निघाला नव्हता, तर तो एसावाच्या तावडीतून सुटण्यासाठी हरानला निघाला होता.
जेव्हा आपण पाप करतो तेव्हा आपणही प्रभूपासून लांब जातो, पण प्रभू आपले पाप दूर करून आपल्याला परत शोधतो. आपल्या पित्याकडे जाण्याचा मार्ग फक्त प्रभू येशू आहे. आपल्याला कोणी पापमय जीवनात जगत असेल किंवा प्रभूपासून दूर जात असेल तर प्रभू तुम्हाला पाहतोय, तो तुम्हाला शोधतोय. तर आजच प्रभूवर विश्वास ठेवा, त्याच्या वचनावर विश्वास ठेवा आणि पापापासून सुटका करा. तेव्हाच प्रभूचा आशीर्वाद, त्याचे सामर्थ्य आणि त्याची कृपा आणि त्याची सहभागिता आपल्यावर सतत राहील. मला आशा आहे तुम्हाला या व्हिडिओमधून प्रेरणा मिळाली असेल. पुन्हा भेटू एखाद्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत प्रभूची सहभागिता तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये नेहमी राहो. आमेन.